नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार नोव्हेंबर वार आहे मंगळवार आणि हा दिवस खूप खास आहे, कारण याला वैकुंठ चतुर्दशी असं म्हटलं जातं. हा दिवस कार्तिक शुक्ल चतुर्दशीला साजरा केला जातो आणि याला विष्णू आणि शिव यांच्या दोन्ही देवताप्रती समर्पण करणारा एक पवित्र सण मानला जातो. याच्या महत्वामुळे शैव आणि वैष्णव परंपरांच्या एकतेला चालना मिळते आणि या दिवशी भक्त दोन्ही देवतांची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने आध्यात्मिक उन्नती मिळवतात. वैकुंठ चतुर्दशी कार्तिकी पौर्णिमेच्या एक दिवस आधी असते आणि या दिवशी व्रत करणे, भगवान विष्णू आणि शिवांची पूजा करणे या सर्व गोष्टी केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जेव्हा एक व्यक्ती हे सर्व करते तेव्हा त्याला पुनर्जन्माच्या चक्रातनं मुक्ती मिळते आणि या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू हे आपापसात भेट घेतात आणि सृष्टीच्या सर्व कारभारांची एक दुसऱ्याला मदत करून सुट्टी घेतात. भगवान विष्णू हे सृष्टीचे संपूर्ण कार्य भगवान शिवांच्या हाती सोपवून योगनिद्रेमध्ये जातात आणि चार महिन्यानंतर त्यांची योगनिद्रा संपून सृष्टीच्या कार्याची पुन्हा जबाबदारी घेतात. म्हणून या दिवशी हरिहर भेट हा एक अतिशय पवित्र आणि दैविक क्षण मानला जातो. जेव्हा भगवान विष्णू आणि शिव यांची एकत्रित पूजा केली जाते तेव्हा स्वर्ग प्राप्ती होण्याचा मार्ग खुला होतो. वैकुंठ चतुर्दशीला दान धर्माला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्या सामर्थ्यानुसार दान केले की ते दहा यज्ञांइतके पुण्यफळ हे आपल्याला मिळवून देतं. याच दिवशी भगवान शिवाला तुळशीपत्र आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केली जातात. हा योग वर्षातनं एकदाच येतो आणि त्यामुळे या दिवशी केलेले धार्मिक कार्य आणि पूजा विशेष महत्त्वाची ठरते. रात्री ठीक बारा वाजता कनकधारा स्तोत्र वाचन करण्याची परंपरा आहे. हे सर्व आपल्याला मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नती आणि भविष्यकालीन समृद्धी मिळवून देतात. यावर्षी तीन शुभयोग बनत आहेत आणि यावेळी केलेले उपाय प्रभावी ठरतात. आता मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. जर तुम्हाला उद्या वैकुंठ चतुर्दशीला दिवसभरात एक सुंदर फूल दिसलं तर ते नक्कीच उचलून घ्या आणि हे फूल तुमच्या मनातील सर्व इच्छांना पूर्ण करेल, तुमच्या जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळवून देईल आणि तुमच्या घरात समृद्धी आणेल. तर मंडळी, हा एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय आहे, तर त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे, जो तुम्हाला उद्या म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा सर्वसामान्य स्त्री पुरुषांसाठी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम साधन असतो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने आणि काही विशिष्ट उपाय केल्याने त्याचे खूपच चांगले परिणाम मिळतात. जर तुमच्या आयुष्यात काही कामं अपूर्ण राहत असतील किंवा तुम्हाला कधीही यश मिळत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरू शकतो. कधी कधी आपल्याला महत्त्वाचे काम करायचे असते, त्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण तरीही काही ना काही अडचणी येतात आणि त्या कामामध्ये यश मिळत नाही. असं होणं नक्कीच निराशजनक असतं, पण जर तुम्ही हा उपाय उद्या वैकुंठ चतुर्दशीला केला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन तुमच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी घडू लागतील. आपल्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतेच, मग ती इच्छा आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो किंवा कधी कधी आपल्याला काही मोठ्या गोष्टी मिळवायच्या असतात, तर या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. जर तुम्ही हा उपाय उद्या केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल हे नक्की आहे. आणि म्हणून मी तुमच्यासोबत जो उपाय आहे तर तो शेअर करणार आहे आणि हा उपाय महाशिवपुराणामध्ये सुद्धा सांगितला गेला आहे. तर हा उपाय मंदिरात जाऊन करणं अतिशय उत्तम ठरतं, कारण मंदिरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती चांगल्या मनाने येतो आणि तिथे दैवी शक्ती खूप अधिक जागरूक असतात आणि त्यामुळे मंदिरामध्ये केलेला उपाय लवकर फलित होतो. पण जर तुम्हाला मंदिरात जाऊन करता येत नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये महादेवाचं शिवलिंग असणं गरजेचं आहे आणि भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असावी लागेल. जर तुमच्या घरामध्ये मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर ती असली तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे काहीच नसेल तर मग मात्र तुम्हाला हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करावा लागेल. आता आपल्याला हा उपाय करण्यासाठी काही सामग्री लागणार आहे. तुम्हाला एक कमळाचं फूल खरेदी करायचं आहे. इथे फुल भांडारामध्ये कमळाची किंवा गुलाबाची फुलं जी असतात तर ती मिळतात. शक्य असल्यास एकशे आठ कमळाची फुलं सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता, पण साधारणपणे प्रत्येक फुलाची किंमत ही जास्त असते आणि म्हणूनच एक फुल जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. जर गंगाजल तुमच्याकडे नसेल तर गाईचं दूध सुद्धा चालेल आणि त्यामध्ये एकवीस तांदूळ तुम्हाला अखंड टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये लांब कापसाची वात लावायची आहे आणि सोबत तुळशीपत्र आणि बेलपत्र घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे असलेली ही सर्व सामग्री किंवा हे सर्व साहित्य घेऊन तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे जाऊन सर्वप्रथम तो दिवा प्रज्वलित करा आणि धूपदीप अगरबत्ती लावून पूजा करा आणि नंतर उत्तरेकडे तोंड करून त्या पाण्याचं अर्पण शिवलिंगावरती करा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत हे पाणी अर्पण करा. त्यानंतर तुळशीपत्र आणि बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा.
हा विशेष दिवस आहे आणि म्हणून वैकुंठ चतुर्दशीला भगवान महादेवांनाही तुळशीपत्र अर्पण करायला हरकत नाही. आता तुम्ही घेतलेल्या कमळाच्या फुलाशी तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती त्या फुलावरती व्यक्त करा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत ते फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर हे फूल देठासहित अर्पण करा. असं म्हटलं जातं की एकदा भगवान विष्णू एकशे आठ कमळाच्या फुलांनी भगवान शिवांची पूजा करत होते आणि त्यांच्या माध्यमातून महादेवांनी त्यांची परीक्षा घेतली आणि त्यानंतर भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला सुदर्शन चक्र दिलं. तर हे सर्व त्याच दिवशी घडलं जेव्हा विष्णूंनी एक कमळाचं फूल अर्पण केलं होतं. जर तुम्ही या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंना कमळाचं फूल अर्पण करून तुमच्या इच्छांची प्रार्थना केली तर तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात आणि त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही विष्णूला कमळाचं फूल अर्पण करत असताना श्री सुक्ताचं पठण केलं तर तुम्हाला आर्थिक समृद्धी मिळेल, घरात लक्ष्मीचा वास होईल आणि तुमच्या घरात सुख शांती राहील. तर मंडळी, हा उपाय जरूर करा. हे अत्यंत प्रभावी उपाय आहे ज्यानं तुमचं शंभर टक्के जीवन हे यशस्वी होईल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.